ओम श्री परमात्मने नमः. ज्ञानदेवांचा आत्मसंवाद, मंगलाचरण. मंगलाचरणाचं समालोचन. ज्ञानदेवानी अमृतानुभवाच्या सुरुवातीला पाच संस्कृत श्लोकांमधून मंगलाचरण केलं आहे. ग्रंथाची सुरुवात मंगलाचरणाने करण्याची आपली प्राचीन परंपरा आहे. हे मंगलाचरण कशासाठी केलं जातं? आपण आरंभ केलेल्या कार्यात विघ्न निर्माण होऊ नये, विघ्न आलेच तर त्याचा उपशम व्हावा अशा हेतूने कोणत्याही कार्याला प्रारंभ करताना आपल्या इष्टदेवतेला नमन करण्याची परंपरा सुरू झाली. पण केवळ मंगलाचरणाच्या हेतूने ज्ञानदेवानी आरंभीचे पाच संस्कृत श्लोक लिहिले आहेत असं म्हणता येत नाही. केवळ शिष्टाचार पाळणे हा त्यांचा उद्देश नाही. आपण लिहित असलेल्या अमृतानुभव या ग्रंथाचं सार त्यांनी या पाच श्लोकातून सांगितलं आहे. वास्तविक मंगलाचरण करणे म्हणजे द्वैताचा अवलंब करणे. ज्ञानदेव तर या ग्रंथात अद्वैत सिद्धांत मांडतात. अशा परिस्थितीत ग्रंथारंभी मंगलाचरण करण्याचं कारण काय असा प्रश्न उद्भवतो. तसेच ज्ञानदेवानी आपल्या इतर दोन ग्रंथांना असं मंगलाचरण लिहिलेलंही नाही. मग अद्वैत तत्वज्ञान सांगणाऱ्या आपल्या याच ग्रंथाला त्यांनी द्वैताच्या आधारे मंगलाचरण का लिहिले अशी शंका निर्माण होते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी आपले सर्व लेखन सामान्य जनांनाही कळावे म्हणून प्राकृत भाषेत केले आहे. मग या ग्रंथात ते मंगलाचरण तेवढं संस्कृतमध्ये का करतात असाही प्रश्न निर्माण होतो. त्याचे यथार्थ उत्तर मिळत नाही. त्यामुळे ज्ञानदेवांनी मंगलाचरण करून आपल्या प्राचीन परंपरेचे पालन केले आहे असे मानून या शंकेचा निर्वाह करावा लागतो. तसेच पुढे शिवशक्ती प्रकरणात आपण अद्वैत भावानच वंदन करत आहोत असं त्यांनी म्हटलेलं आहे. तेव्हा अद्वैत भावाने त्यांनी हे मंगलाचरण लिहिलेले आहे असे मानण्यास पर्याय नाही. मंगलाचरणाचे एकूण पाच श्लोक आहेत. त्याचे विषयानुरोधाने तीन भाग पडतात. पहिल्या दोन श्लोकात त्यांनी सद्गुरूंना वंदन केलं आहे. पुढच्या दोन श्लोकात शिवशक्तींना वंदन केलं आहे व शेवटच्या श्लोकात अखंड एकरस अशा पूर्ण शंभूला वंदन केलं आहे. सद्गुरु वंदन. लौकिकदृष्ट्या पाहता निवृत्तीनाथ व ज्ञानदेव ही सख्खी भावंड आणि दहा बारा वर्षानंतर असं काही घडलं की लौकिकाच्या सीमा ओलांडून हे भावाभावांचे नाते गुरु शिष्याच्या नात्यात परिणत झाले. या पाच श्लोकातील पहिल्या दोन श्लोकात आपल्या उपास्य देवतेला आदिनाथ शंकरांना आधी वंदन न करता ज्ञानदेवानी आपल्या सद्गुरूंना वंदन केलं आहे. श्रीमन निवृत्तीनाथ या नावाने जे लोकात विख्यात आहेत ते वस्तुतः अक्षर, अनाख्येय, आनंद, अज, एकल असे आहेत. तेच त्यांचे गुरु म्हणून विख्यात आहेत. त्यांच्या दृष्टीने ते मनुष्य रूपात अवतीर्ण झालेले गुरु नाहीत, तर ते त्यांना साक्षात शांकरी विद्या या रूपातच दिसतात. त्यांनीच त्यांना अज्ञतेपासून सर्वज्ञतेपर्यंत आणून पोचवलं आहे. अशी ही त्यांची आज्ञा म्हणजेच व्यवस्था दयार्द्र आहे. तिचा त्यांनी जय जयकार केला आहे आणि तिला नमन केलं आहे. कारण या ग्रंथात वर्णिलेला अमृतमय अनुभव त्यांना सद्गुरूंच्या मुळेच प्राप्त झालेला आहे. एवं गुरुक्रमे लाधले समाधी धन जे आपुले असा त्यांनी आपला अनुभव ज्ञानेश्वरीत सांगितला होता. ज्ञानेश्वरीत उल्लेखिलेली ही समाधी धनरूपी स्वानुभूती ही काय वस्तू आहे हे विशद करण्यासाठी अमृत अनुभव ग्रंथाचा अवतार आहे. ही केवळ कल्पनेची भरारी नसून ही विस्मयजनक वस्तुप्रभा आहे. पहिल्या श्लोकात त्यांनी श्रीमन निवृत्ती नाथेती ख्यातम दैवतम असा त्या दैवताचा नपुसकलिंगात उल्लेख करून त्यासाठी अक्षर, अनाख्येय, आनंद, अज, अव्यय अशी परमात्मा स्वरूपाला उद्देशून वापरली जाणारी विशेषणे वापरलेली आहेत. त्यावरून त्यांनी सद्गुरू निवृत्तीनाथ हे परमात्मा स्वरूप आहेत हे सांगितलं आहे. सद्गुरू व परमात्मा यात अभेद आहे. या एकाच श्लोकातून त्यांनी परमात्मा व सद्गुरू निवृत्तीनाथ अशा दोन प्रतिमा रंगवलेल्या आहेत. सद्गुरू ज्ञानदेवांचे अस्तित्व व्यापून उरलेले आहेत. ज्ञानदेवांनी ज्ञानेश्वरीतही अनेक ठिकाणी सद्गुरूंना वंदन करून आपल्या गुरुप्रेमाची प्रचिती दिलेली आहे. त्यांचे गुरुप्रेम हे नाथपंथाच्या परंपरेतून उपजलेले नाही, त्यांचे हृदयच सद्गुरूंनी व्यापलेले आहे. हे मज हृदयी सद्गुरू या ज्ञानेश्वरीतील वचनावरून कळून येते. गुरुतत्वाचे मूर्तरूप म्हणजे श्री निवृत्तीनाथ. निवृत्तीनाथांकडून गुरुपदेश प्राप्त झाल्यावर त्यांच्या आयुष्यातील निवृत्तीनाथांचं स्थान बदलून गेलेले. ते फक्त गुरुरूपातच त्यांना पाहतात, कारण त्यांनीच दयार्द्र अंतःकरणाने शांकरी विद्या त्यांना दिलेली आहे. शांकरी विद्या व सद्गुरू यांच्यात अद्वैत आहे. सद्गुरू ती विद्या शिष्याला देऊन स्वरूपानुभूतीचा प्रत्यय आणून देतात व शिष्य सहजानंद प्राप्त करतो. अशा प्रकारे ज्ञानदेवानी आपल्याला अभिप्रेत असलेलं गुरुतत्व व त्याचे शांकरी विद्येशी असलेले अभेदत्व गुरुनमनाच्या पहिल्या दोन श्लोकात स्पष्ट केले आहे. शांकरी विद्या. पुढच्या श्लोकात गुरु आणि शांकरी विद्या यात अद्वैत आहे असं सांगितलेलं आहे. शिवाकडे असणारी विद्या ती शांकरी विद्या, ती शंकरांकडे अभिन्न रूपाने राहते, म्हणून शांकरी विद्या व शिवतत्व यातही अभेद आहे. सद्गुरू हे तिचेच रूप असतात. जीवमात्रांचं कल्याण करण्याच्या उद्देशाने ही शांकरी विद्या जणू गुरु रूपाने मूर्त होते, त्यामुळे ती दयाशील आहे, म्हणून त्यांनी दयार्द्रा असं विशेषण वापरलेलं आहे. या सद्गुरु वंदनात सद्गुरु वंदन, गुरु महिमा व अद्वैत सिद्धांताचे प्रकटीकरण केलं आहे.
शिवशक्ती वंदन. पुढच्या दोन श्लोकात शिवशक्तींना वंदन केलेलं आहे. ज्ञानदेव सांगतात की शिव आणि शक्ती ही दोघे मूलतः एकरूप आहेत व द्वैतमिशाने ती भिन्न भासतात. ती दोघे समरूप आहेत, त्यामुळे कुठले अंग कोणाचे आहे ते समजू शकत नाही. आपले ऐक्य ते एकमेकांच्या साहचर्याने प्रत्ययास आणून देतात. अशा या शिवशक्तींना त्यांनी नमन केलेलं आहे. शिव व शक्ती असे दोघे मानले की द्वैत आले अशी समजूत होते. सांख्य दर्शनात प्रकृती व पुरुष ही दोन तत्वे मानलेली आहेत व ती एकमेकांपेक्षा भिन्न आहेत असं सांगितलं आहे. त्यामुळे सांख्य हे द्वैत दर्शन आहे. परंतु ज्ञानदेव सांख्य दर्शनाप्रमाणे शिव व शक्ती ही दोन भिन्न तत्वे मानत नाहीत. त्यांच्या मते शिव आणि शक्ती यांच्यात अद्वैत तत्व नांदत असतं, परंतु ती दोघे द्वैताचा एवढा आभास निर्माण करतात की त्यांच्यात द्वैत आहे असं भासतं, पण तरी सुद्धा ती तत्वतः दोघे एकरूप आहेत अशी त्यांनी मांडणी केलेली आहे. आणि द्वैत छलाच्या मिशाने मोहित होऊन भेदभावाच्या आहारी जाऊ नये म्हणून त्यांनी शिवशक्तींना वंदन केलं आहे. अशी ती एकरूप असून सुद्धा त्यांच्यातील अद्वैतत्व जाणणं शक्य होत नाही. एकूण वरवर पाहता सर्व विश्व एका चैतन्याचाच विलास आहे अशी ज्ञानदेवांची अद्वैतानुभूती आहे. चैतन्याचा हा चिद्विलास त्यांनी शिव व शक्ती या पारिभाषिक संज्ञातून व्यक्त केला आहे. शिव व शक्ती ही स्वरूपतः भिन्न नाहीत. आत्मवस्तू हेच त्यांचं अधिष्ठान आहे. ते आपले अद्वैत रूपच प्रकट करत असतात असं त्यांनी अद्वैतम आत्मनः तत्वम दर्शयंतौ अशा शब्दातून व्यक्त केलं आहे. हे मिथुन वस्तुतः एकरूप असल्यामुळं कोण कोणाचे अर्धांग आहे ते कळत नाही. तयोस तत्वाभिपत्तये, त्यांचं स्वरूप कळावं, त्यांचं यथार्थ ज्ञान व्हावं म्हणून त्यांनी जगताची माता पितरे असणाऱ्या शिवशक्ती यांना वंदन केलेलं आहे. अनंत नामरूपातून विश्वामध्ये जे नाट्य रंगते तो सर्व शिवशक्ती यांचा संसार आहे. शक्तीने थाटलेला हा संसार म्हणजे शिवाचे वैश्विक नृत्यच आहे. पूर्ण शंभूला नमन. शेवटच्या श्लोकात त्यांनी पूर्ण शंभूला नमन केलं आहे. ह्या अर्धनारी नटेश्वराच्या शिवशक्तींचा व्यापार ज्याच्या आधारावर चालतो ते पूर्ण तत्व म्हणजे शंभू. विश्वाची उत्पत्ती होण्यापूर्वी तो एकमेव असतो. विश्वाच्या स्थितीकाली तोच विश्वरूपाने नांदतो व शेवटी विश्वाचा लय झाल्यावरही तोच एकटा उरतो. समग्र विराट विश्व एका अव्यक्त केंद्रबिंदूतून उत्पन्न होते. उत्पन्न झाल्यावर त्याचा विस्तार होत जातो आणि क्षणाक्षणाला विस्तारत जाणारे विश्व पुन्हा अनंतात विलीन होऊन जाते. अशी जलाशयातील तरंगांप्रमाणे एकामागून एक अनंत विश्वे उदयास येतात व विस्तार पाहून विलीन होत जातात. असं हे विश्वदर्शन त्यांनी पाचव्या श्लोकात वर्णिलं आहे. शिव व शक्ती यामध्ये भासणारे द्वैत पूर्ण शंभूमध्ये उरत नाही, सर्व काही एकरूप होऊन जाते. असा या मंगलाचरणाचा सारांश आहे.
श्लोकांच्या क्रमाविषयी अमृतानुभवाच्या काही पोथ्यांमध्ये नमः पूर्णाय शंभवे हा श्लोक पहिल्या क्रमांकाला घेतलेला आहे. नंतर दोन श्लोक गुरुवंदनाचे व पुढचे दोन श्लोक शिवशक्तींना उद्देशून असलेले घेतलेले आहेत. ज्ञानदेवांच्या नाथ संप्रदायाचे प्रवर्तक आदिनाथ शिव आहे. त्यामुळे त्यांना आधी वंदन करून नंतर संप्रदायाने आलेली विद्या आपल्याला ज्या गुरुमुळे प्राप्त झाली त्यांना वंदन व नंतर शैवाद्वैत तत्वज्ञानात जगताच्या आद्यस्थानी मानली जाणारी शिव व शक्ती यांचं स्वरूप व नाते सांगून त्यांना वंदन करणे हा क्रमही सुसंगत दिसतो. कारण पुढे ज्ञानदेवांनी शिवशक्ती समावेशन या प्रकरणाला सुरुवात केलेली आहे, तेव्हा असा क्रम येणे हेही संयुक्तिकच दिसते. अमृतानुभवाच्या काही पोथ्यामध्ये आणखी एक सहावा श्लोक आढळतो. दिवी भूमौ तथाकाशे बहिरंतश्च मे विभुः यो विभात्यव भासात्मा तस्मै भानात्मने नमः. विश्वाला व्यापून असणारे जे एक आत्मतत्व आहे त्याच्या अधिष्ठानामुळे हे सारे भासमान होणारे विश्व प्रकाशित झालेले आहे, त्याला वंदन केलेले आहे. पण हा श्लोक प्रक्षिप्त आहे असं जाणकार मानतात. ज्ञानदेवानी अमृतानुभव हा सलग आठशे श्लोकांनी युक्त असा ग्रंथ लिहिला. पुढे त्यात आलेल्या विषयांप्रमाणे त्याचे दहा भाग केले गेले. आपणही प्रकरण विभागणीप्रमाणे हा ग्रंथ पाहणार आहोत. आता उद्यापासून शिवशक्ती समावेशन हे अमृतानुभवाचे पहिले प्रकरण क्रमशः पाहूया. इतर अनेक ग्रंथांचा आधार घेऊन संत ज्ञानदेवांच्या अमृतानुभव या ग्रंथाचं लेखन व वाचन सौ Manisha Abhyankar मिरज यांनी केलं आहे. हरिओम तत्सत.